हो, ती पात कोणाची माग राहिली तुम्ही?
ते आपले माऊली.
माऊलीची पात आहे का?
हा.
आयला भाऊ, माऊलीला घेऊन तो पस्तावा आला भाऊ, अवघड आहे. कसं होईल भाऊ आपल्या टोळीचं? मामा काय पण
जाऊ द्या, घ्या वागून.
अहो मामा, अहो लेकरा बाळाची, अहो, तुमचं म्हणणं बरोबर, लेकरा बाळाची आहे, पण मला का नाही सर, ती पात राहिली तर पोरं आणून राहिली, कसं करायचं?
लेकरवाडीच पार्टी चालूच राहत. घेते घेते,
धकायचं का राहते?
ते आता प्रत्येक पातीला मामा माग राहते.
घ्यावंच लागत, चालूच राहत.
ते नुसतं बोलबाच्याच आणून राहिलं राव, कामाचा अजिबात वाटत नाही. फक्त मला काय, मी कामाला तो लवकर डबा करून येतो, आमकं करतो, हे करतो,
माऊली कधी येते हो डबा घेऊन?
ते आहे.
माऊलीचा डबा होत नाही, काय नाही, टाइमपास करते घरी, उशिरा येते.
एक काम करता का, माझ्या उद्या बसून डायरेक्ट आहे ना, त्याला सांगा माऊली भाऊ, तुमचं लवकर आवरत असेल या, नंतर डायरेक्ट घर घर बंद करून टाका त्यामुळे डायरेक्ट. काय वाटतं तुम्हाला?
तेच वाटतंय.
कारण त्याच्यामुळे तुम्हाला तुमचा बी परत तोटा होतो, आहे की नाही?
हो, पण आपला एक माणूस कमी होतो.
आपण माणसं भाऊ, हो, माणसं लय आहे, माणसाचं काय टेन्शन नका घेऊ तुम्ही, माणसं आपण किती
नाही, पण माऊली असले तर काय बरं वाटतं जरशी टोळीत. पण हे माऊलीला घेतला का एक फायदा होतो, शेतकऱ्याची गेले का माऊली जरशी शेतकऱ्याला चहा बीच नियोजन सांगती, लाजत नाही काय नाही.
ते आहे भाऊ, तेवढं आहे.
मग
आले यांना चहा आणून द्या, पाणी आणून द्या. तिथं बिनलाजेवणीच्या बागादाराची तर जाऊन मागा तुम्ही यांच्यासाठी, आणि माझ्या पाता मागा टाकी त्यात काही पटायला पाहिजे. मी तुम्हाला सगळ्याला बंद करून टाकीन, असं नसतंय. अरे संगमंग काम करायचे, एका जीवानी काम केले पाहिजे, हे पटत नाही आपल्याला. इथून पुढे तुमचा चहा पाणी बंद. हा, हातीला प्यायला गेले तर दहा रुपये लागायचे, मी तुम्हाला फुकट आणून पाहिजे. हा, तिथं बच्चन मारी तुम्ही बागायतदाराची तिथं जाऊन. हो पाहुणे, हो हे पण मग येईन समजून घ्यायचं ना.
चालूच राहता माऊली. त्या जपून.
हा, जीव घेता काय माझा?
अहो टोळी सगळे सारखे नाही राहत माऊली.
मागायला मला पाठवता आणि घेऊ लागायला पत्ता नाही.
कोणत्या माऊली कुठून पोरं पाहत.
पैसे वाढून मागायचे असले का माझ्या नावाने अडता. म्हणा म्हणा त्या मालकाला, म्हणा म्हणा. उद्यापासून मी येणार नाही, मला काही गरज नाही कामाची. हा, या लॉटरीचं तिकीट फाडलेलं आहे, मला काही घेणं नाही. आणि मग लॉटरी लागणार आहे शंभर टक्के. मी एका बाबाकडे विचारलेलं आहे, ढोंगी बाबा, ढोंगी नाही चांगला बाबा होता.
ओ माऊली भाऊ, आ, चला ना. अहो काय टाइमपास आहे?
अहो, आलो ना. आयला पाणी प्यायचं नाही माणसानी म्हणल्यावर काय खरं आहे कामाचं? काम करून उपयोग काय राव? अहो माणूस हे करताय काय करताय एवढं काम, एवढं धडपड काय साठी आहे? पोटासाठी नाही मग काय साठी आहे? आणि जर पोटाला पाणी सुद्धा नाही तर ह्या कामाचा उपयोग काय? आणि त्यांना एवढा कळा ना, तिकडे कुट्ट्या काढून राहिले, इडे एवढे कोयते पडलेत, याचं मी राखण करू राहिलोय. इथं डबे आहे, इथं यांचे शर्ट, याचं राखण करतो, त्याचे उपकार नाही यांना. आणि माझ्या नावाने आरडत्यात. अरे चार चार कवळ्या जरी माझ्या वाट्याच्या टाकल्या तर माझ्या अख्खी पात लागून जाती. कामान धामाचा आरडत उपकार नाही याला उपकार. मला काय घेणं नाही, मी चालतो तर मग तिकी तिकी. हा
有人，
哎呦我的妈！
你别笑。
बस बस ना, येऊ द्या माग, इकडं मारा इकडं. जमतो का मी बसू? अहो इकडं कोणी कर, इकडं मारा म्हणजे इकडं चालले. आयले या लाडू आडू माग घसा बसला राव. काय कामाचे माणसं, यांच्या हातात साथ द्यावा का नाही द्यावा? बस येऊ द्या. हा येऊ द्या, बरोबर आहे बरोबर आहे. जायला चांगली ट्रेन झाली राव आता, बोलल्याशिवाय कळतच नाही. बस बस चला हो, बसले गप्पा मारीत. काय कामाचे नाही माणसं. उगा मी टुळीत म्हणून जमत आहे, नाही तर बाजारला पैसे नाही यायचे यांना. बंद केलं का? येऊ दे येऊ दे त्यांना येऊ दे. मी काय करू एकटा, काय मीच मरत होय. मग हा धांग नाही राहिलं काम करू करू. तो काय नेट होत रे भाऊ बाजारला? हा मला येऊ द्या बाजारला, मला येऊ द्या चिखला पाण्याचं.
बाजारातले गरम गरम जिलेबी राहते ना खायला.
गरम गरम जिलेबी राहती. अरे मग आम्ही घेऊन नाही येत का जिलेबी घरी?
घरी तर गार होती.
पाय आता मेंदू चांगला फास्ट आहे भाऊ तो.
पा पोरग.
हा तो खरंय, हा मलाच कळा ना.
हा
अरे अभ्यासाला मेंदू चालव ना जरा.
आपण म्हणलं
जसं इकडे मेंदू चालवतो ना, घरी येऊस गार होती, तिथं गरम गरम भेटती, तसं अभ्यासात डोकं चालव ना. काय असं तो काय पाहतो? अरे आमच्या बापासमोर आमची उभं राहायची जाणत नव्हती. आमच्या म्हाताऱ्यांचा डोळे वाचविले तर आम्ही पार खाली थर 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 का का व्हायचं पायाचा. खुशाल पुढे पुढे बोलतात. वय ना आईच्या वळण आईने लावलेलं.
हा काय आहे ना.
आम्ही तर घरी नाही, आम्ही कामाला मरुस्तोवर काम करायचं तुमच्यासाठी, आणि तुम्ही अशी लेकराला वळण लावायचे.
हा तुम्हीच वळण लावलं तसं.
अरे वळण जर चांगलं लावलं तर म्हातारपणाला आपले आपण सुखात खातो, नाही तर आपल्याला घराच्या बाहेरच मग आपण.
हा हा तेवढं आहे हो.
तुम्ही समजून सांगायचं ना मग त्याला.
आता मी कुठं घरी राहतोय, मी कुठं घरी राहतोय?
रात्रंदिवस कामाला जातात का? मी कुठं घरी राहतो, आठवड्यातून दोन दिवस जातात कामाला.
आता ऐक, बरं झालं तू ते आठवड्यातून दोन दिवस म्हणली, या, या हप्त्यात माहिती तीनच दिवस भरलेत, सगळे साडेसातशे रुपये आलेले आहेत.
पा मी काय म्हणले होते?
पैसे नसले का लय जीवावर येतं भाऊ, असं मला बाजारला जाऊच वाटत नाही.
हम्म कामाला जायचं ना मग.
मला एक तर किलो किलो घ्यायची सवय, आणि ते पैसे कमी असले का मग द्या पावशेर द्या आत पावन, ते चव गेले मला अजिबात जमत नाही गाडी भाऊ.
लय किलो किलो आणतात तुम्ही.
नुसतं सासरवाडीला पळायचं, कामाला नाही जात, मग येतो पगार कमी.
पा पोरगा पोराला कळायला लागलं
कळायला नाही लागलं, शिकवलं, बोलायचं शिकवलं बापाला.
काय? हा पोराला कळायला लागलंय जरा.
हा
मी नाही सांगितलं काही.
पोराला. आणि मग लय फोनवर फोन येते तो आई बापाचे, हॅलो जावाई लेकीला घेऊन या आणि तुम्हाला कापलंय हे.
हा मग त्याच्यासाठी पळा आता तुम्ही.
आणि अरे तूच चला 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 चला, माय बापाचा फोन आला,
मी नाही पळत. चला.
चला. असं नाही राहत योगे, पोरगा लय शहाणं झालंय, सासरवाडीला जातान असं बापाला बोलते का रे कोणी? हा
लय वातावरण भुरकट झालं पप्पा, भुरकट भुरकट.
हा ना.
वातावरण भुरकट भुरकट, मग येतोय मम्मीने पावडर पाय किती लावलंय, सगळं भुरक भुरक दिसायला लागलं.
हा बुरका बुरका मी पावडर लावला सगळीकडे पांगला काय का फेकलाय गोण्यानं?
अरे मापात लावा जर चीक शोभन असं चेहऱ्याला मॅच झालं पाहिजे.
हा
हा लगेच काळ्याचं गोरं व्हायचं म्हणल्यावर कस काय जमन रे? अरे त्याचं काही प्रमाण असतं, उलस घ्यायचं असं लावायचं, चेहऱ्याला मॅच होईन असं. नाही तर इकडं हात काळे तोंडच गोर, गळा काळा कान काळे आणि तोंडात बुरक,
तोंडात बुरका.
मास लावायचं. आहा आहा
डोक्याला चोळायचा का पावडर?
चालेल.
स्वतः नाही लावित का पावडर? एक त्याला घेऊन रप रप इकून इकून चोळीत येत.
I am already Gora, no powder no fair lovely, I am Chikna already.
गोरा. हा ग बा चिकना रेडी.
हा म्हणजे काय फुकट शिक्षण नाही घेतेल भाऊ, इंग्रजी झाडीतोय चांगली.
हा हा लय झाली तर इंग्रजी काही आहे ना जाय ना.
यायना जाईना हे शब्द दुसऱ्याला जर बोललो मी इंजिनियर पुढं, तो म्हणशील लगेच तटकन असं खुर्चीवर बसेल राहील ना, असं उठन असं करीन.
हा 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 तेवढं आहे व.
पण ज्याला कळन त्याला ना, ज्याला कळन त्याला.
आम्हाला नाही.
अडाण्याला काय कळन माझी इंग्रजी अडाण्याची, आपल्या शिकेल माणसाची.
हा अडाण्याची इंग्रजी. हा येऊ द्या ना.
निसर्ग राजा ऐक सांगतो, गुपित जपलंय रे कोणी माझ्या मनात लपलंय रे, कोणी माझ्या मनात लपलंय रे.
ओले लुट राहिलं पाणी.
हा, एवढं एवढं पाणी तुला लोटायला लागलं का?
आले आले आले, येऊ द्या ना.
जाय ना वाहून तिकडं.
हा तेच वाटतं ना तुमच्या.
हा,
ओय सारं झाडाला किती भारी फुलं आले पाय.
ए वा, किती भारी फुलं आलेत. ए खुश, मम्मी ते कुठे गेले ग?
बाजारला गेलेत.
तू तर म्हणली होती ना मला नेणार आहे.
माझ्या भावाने अड्याने केलं म्हणून नेलं त्याला, नाही तर मलाच नेणार होते. तू पण जाणार होती ना बाजारला?
अगं, आम्हाला बाजारच नव्हता.
चल मग आपण अभ्यास करीत बसू, मग काय करती?
काही गरज होती का लाडू चोरायची? हा, घेतले ना कपडे काढून. माणसं कोणसा आता तुला बिगर कपडेच यावं लागलं.
हा बाया.
हा, आता माझ्याकडे पैसे नाही, नाही तर मग बाजार व्हायच्या आधी जर झाला असता असं तर मग याला बाजार नसता केला, याला कपडे घेतले असते.
हा
आता बाजार झाल्यावर याचे कपडे काढले, आता काय करायचं?
आणला आता उघडा काय.
काय चोरायची गरज आहे का? चोरी नाही ना केली पाहिजे माणसानी. आता ही शिक्षा आहे तुला, आयुष्यात पुन्हा चोरी नाही करणार तू. कशाला लाडू चोरला रे? काय माणसं एका लाडू करता पोराचे कपडे काढले.
हा बाया.
इरामला लेकरू उघड पागड आलं घरी.